Hello YouTube family, Meena Dede. चला तर आज अडतीस साईजचा ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. पॅटर्न ही पहिलंच काढून ठेवले मी, त्याच्यावरच कटिंग कशी करायची, कशी ठेवायचे पॅटर्न ते दाखवणार आहे. हे बघा, असं ठेवायचा हात किंवा आहे कटोरी, कटोरी अशी ठेवून घ्यायची, क्रॉसच ठेवून घ्यायची, तेव्हा कटोरी व्यवस्थित बसते. क्रॉस कपड्यावर ठेवायची अशी, अशी रेषा आखून केचपणने म्हणा चॉकनं म्हणा रेषा आखून कापून घ्यायचे. हे आहे योग, योग पण असं साईडनं चॉकनं रेषा आखून कापून घ्यायच्या. आणि ही इथून कापून घे घ्यायचं इथून. आणि हा आहे कटोरी जॉईंट करायचा भाग, कटोरी जॉईंट करतो आपण इथून. इकडचा हे फिटिंगचा आहे, इथून कटोरी जॉईंट करायची अशीच जशी आहे तशी कटोरी जॉईंट करायची. हे आहे शोल्डर, हे आहे मुंडा, हे आहे फिटिंगचा भाग आणि हे आहे पाठचा भाग. ही गळा आहे, लक्षात ठेवा, गळा कटिंग करून ही शोल्डर जॉईंट करून घ्यायची, मुंडा आणि ही फिटिंग असं सगळं जॉईंट करून घ्यायचं व्यवस्थित जसं ठेवलं आहे तसं. ही कटोरी पण छान असं जॉईंट करून घ्यायची त्या भागालाच जिथल्या तिथं. लक्षात ठेवा, कटोरी क्रॉसच कापायची. मस्त असं क्रॉस कापल्यावर हे बसते कटोरी छान गोल गोल. आणि हे हात आहे, तुम्हाला जसं जेवढा पाहिजे तेवढा. हे सहाचा आहे, उंची सहा आहे, दीड इंच मोडण्यासाठी घेतले. तुम्हाला मोडण्यासाठी घ्यायचं असेल तर दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं नसेल तर नका घेऊ, जेवढी उंची आहे तेवढी ना अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या शिवण्यासाठी बस. आणि हा कटोरीचा भाग, हा कटोरी, हा आहे पाठचा भाग, गळा कैची ठेवली आहे ती पाठचा भाग आहे. कैचीच्या समोरचाही इथंच कटोरी जॉईंट करायची आपल्याला, कटिंग करून घेऊन रेषा आपण. ही आहे क्रॉस पट्ट्या, क्रॉस पट्ट्या असं दीड दीड इंचावरच असं हे निशाण करून कापून घ्यायचे आहेत तुम्हाला. असं क्रो क्रॉस कप्प्या क्रॉसच कापलं तरच ही पायपिंग व्यवस्थित बसते. हे आहे पाठचा भाग, पाठचा भाग हे मुंडा, मुंड्याला हे हे कटोरी जशी ठेवली तशीच तुम्ही कटिंग करून घ्या आणि तशीच जॉईंट करा त्याच भागाला, जसं ठेवलं आहे तसंच जॉईंट करून घ्या मस्त असं. हा आहे हात, हे मी दो दीड इंच मोडण्यासाठी ठेवलेली आहे, रेषा आखून घेतल्यात दीड इंच मोडण्यासाठी. तुम्ही पण तुम्हाला मोडायचं असेल तर ती दीड इंच वाढवा, नाही मोडायचं असेल तर अर्धा इंचच वाढवा अस्तरचं असेल तर. असं ही कटोरी अशी जॉईंट करून घ्या, मस्त गोल गरगरीत येणार, व्यवस्थित पण येणार. खालतून असं अडी दीड इंच घेऊन वरती अडीच इंच टक्स मारा कटोरीला, मध्ये मधोमध मारा टक्स कटोरीच्या दोन्ही भाग असं जॉईंट करून. हे हे आहे हे क्रॉसपट्टी आहे खालतून लावायची. हे क्रॉस क्रॉसपट्टी अशी जॉईंट करून घ्यायची, जशी ठेवली तशी जॉईंट करून घ्या खालच्या खालच्या भागाला सगळं जॉईंट झा हो झाल्यावर हे हात आहे, हात म्हणून.